महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी आदरणीय श्रीकांत देशपांडे साहेब, भारत निवडणूक आयोगाचे ललित मोहन साहेब, सर्व पॅनलिस्ट, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या सगळ्यांनी मिळून जे आयोजित केलेलं आहे या परिषदेसाठी मला बोलवलं त्याबद्दल मी अगोदर महाराष्ट्र शासनाच्या पुरवठा विभागाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. मी माझी माहिती अशी देतो की मी पुरवठ्याचा उपायुक्त आहे. म्हणजे माझ्याकडं पाच जिल्हे येतात, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे. आणि मी मे दोन हजार वीस ज्या वेळेला कोविडची सेकंड वेव्ह सुरू झाली होती त्या सेकंड वेव्ह सुरू होण्यापूर्वी माझं पोस्टिंग तिथं झालेलं होतं. आणि या कोविड काळामध्ये आपण जवळपास एक लाख ऐंशी हजार टन धान्य हे दर महिन्याला वाटप करत होतो. रात्रंदिवस आपली यंत्रणा, कारण बरेच क कंटेनमेंट झोन होते, आत आपल्याला जाता येत नव्हतं, अशा ठिकाणी लोक बाहेर येऊ शकत नव्हते, तर आम्ही प्रयत्नपूर्वक हे सगळं धान्य घरी जाऊन देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे काम केलेलं आहे. या पाच जिल्ह्यामध्ये आम्ही गेल्या दोन वर्षामध्ये तुम्ही पुणे विभागातली जर दुकानं पाहिली तर अगोदरची दुकानं आणि आताची दुकानं यामध्ये आमूलाग्र बदल घडलेला आहे. म्हणजे हे आम्ही पुणे विभागात केलेलं आहे, माझ्या आधिपत्याखाली हे सगळं केलेलं आहे. यामध्ये आपण दुकानाची रंगरंगोटी केलेली आहे, सीसीटीव्ही बसवलेले आहेत, फायर एक्सटिंग्विशर बसवलेले आहेत, स्मोक डिटेक्टर बसवलेले आहेत, बसण्यासाठी ग्राहकाला खुर्च्या ठेवलेल्या आहेत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. हे सगळं करून आपण पुणे विभागातली माझ्याकडे नऊ हजार दोनशे दुकानं आहेत, त्यापैकी आठ हजार दुकानं आपण I S O केलेली आहेत. हे I S O करत असतानाच आम्ही ड्राईव्ह घेतले जाणीवपूर्वक. गेल्या सात आठ महिन्यामध्ये आम्ही हे तृतीयपंथीयांचे ड्राईव्ह घेतलेले आहेत, पाचही जिल्ह्यामध्ये ड्राईव्ह घेतले आहेत मी. ज्या वेश्या व्यवसायामधल्या भगिनी आहेत त्यांच्यासाठी पण आपण ड्राईव्ह घेतले आणि जवळपास चार हजार रेशन कार्ड हे आपण वाटप केलेले आहेत आणि त्यांना धान्य पण चालू केलेलं आहे. माझी विनंती अशी आहे, मला ज्यावेळेला फोन आला कोऑर्डिनेटरचा की पंधरा दिवसापूर्वी फोन आला की तुम्हाला असं असं यायचं आहे, मी त्या दिवशीच त्यांना सांगितलं की जर आपल्याकडे यादी असेल आणि कोण माझ्याकडे येऊन मला ती यादी दिली किंवा मला सांगा कुठे यायचं, मला यादी द्या, रेशन कार्ड देण्यासाठी कुठलीही अडचण नाही. किंबहुना national food security security act किंवा राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरा ह्याचा मूळ उद्देश हा आहे की जे गरीब लोक आहेत, ज्यांना गरज आहे, अशा लोकांना धान्य देणं, ह्यासाठीच हा कायदा केंद्र सरकारनं केलेला आहे.
त्यामुळं आपल्याला रेशन कार्ड द्यायला कुठलीही अडचण नाहीये. तुम्ही मला ज्या वेळेला सांगाल, माझे सगळे झोन्स आहेत, सगळे तहसीलदार आहेत, याच्या मार्फत आपण कोणत्याही क्षणी कॅम्प घेऊ शकतो आणि प्रश्न मार्गी लावू शकतो.
तर हे जे डॉक्युमेंट्सची जी कमी आहे ती कमी भरून काढण्यासाठी तुमच्याकडे काही अशा योजना किंवा तुम्ही असे काही निर्देश देऊ शकता का डिपार्टमेंटला? आणि शिवाय सरसकट रेशन कार्ड केशरी न देता तृतीयपंथी समाज जो आहे त्यांना बाय डिफॉल्ट तुम्ही पिवळं रेशन कार्ड देऊन त्यांच्या ज्या काही बाकीच्या योजना, ज्या की आधार असेल, आधारला पण कदाचित ते ऍड्रेस प्रूफ म्हणून जोडावं लागतं, किंवा उद्या एखाद्याला हार्मोनसाठी सुरू करायचं, तिला काही सवलत घ्यायची आहे बाकीच्या योजनांमधून, तर तिथं आधार कार्ड आम्हाला कंपल्सरी द्यावं लागतं. तर आधार कार्ड प्रत्येक तृतीयपंथाला तुम्ही पिवळं जर दिलं तर कदाचित आम्ही जास्त ऋणी राहू त्यासाठी.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा ह्याचा मूळ उद्देश आहे की गरिबांना धान्य मिळावं. हे करत असताना दोन योजना त्यामध्ये आहेत, एक अंत्योदय अन्न योजना आहे आणि दुसरी पीएचएच म्हणजे प्रायोरिटी हाऊस होल्ड, प्राधान्य कुटुंब योजना. यामध्ये ज्यांचं उत्पन्न वार्षिक पंधरा हजारापेक्षा कमी आहे त्यांना पिवळं रेशन कार्ड दिलं जातं किंवा अंत्योदय अन्न योजनेमध्ये त्यांना घेतलं जातं. आणि ही जी पिवळं रेशन कार्ड ही कन्सेप्ट आहे ही वीस बावीस वर्षापूर्वीची आहे. एकोणीसशे मला वाटतं उल्हास दादा आहे तिथं, एकोणीसशे सत्त्याण्णवला सर्वे झाला होता आणि त्यावेळेला ते पिवळी रेशन कार्ड ही कन्सेप्ट आलेली आहे. आता आपण त्याखाली काही कव्हर करत नाहीये. त्यामुळे पिवळं रेशन कार्ड मागणी ह्यापेक्षाही पीएचएच जी योजना आहे ज्याच्यामध्ये प्रति व्यक्ती पाच किलो धान्य दिलं जातं, एका कुटुंबामध्ये सहा लोक असतील तर त्याला तीस किलो धान्य दिलं जातं. त्यामुळे पीएचएच जी योजना आहे ज्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये पंचेचाळीस हजारापेक्षा कमी उत्पन्न आणि एकोणसाठ हजारापेक्षा कमी उत्पन्न शहरी भागामध्ये असं जिथं आहे तिथं आपल्याला रहिवासाचा म्हणजे रेशन कार्ड आणि त्यावरचं धान्य पाहिजे. आपण पिवळं मागणं हे नाहीये, कारण ते कायद्यानं देता येणार नाही. त्यामुळे आपण तुम्ही आणि मगाशी तुम्ही म्हणालात की अधिकाऱ्यांबरोबर अधिकाऱ्यांचं माहीत नव्हतं किंवा त्यांचं काही कळत नाही, संवाद होत नाही, तर तुम्हाला मी हे सांगतो की आमच्या प्रत्येक ठिकाणी मी आता दहा दिवसापूर्वी गिव्ह it up योजना एक काढली, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे. असं आढळलं की मोठे मोठे शेतकरी आहेत, बागायतदार आहेत, गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये आहेत, असे लोक पण ह्या धान्याचा लाभ घेत आहेत. त्यामुळे आपण गिव्ह it up सांगितलं की तुम्ही पुढे या लोकांनी आणि तुम्ही धान्य सोडा, तर गेल्या आठ दिवसामध्ये जवळपास चाळीस हजार कुटुंबांनी धान्य सोडलेलं आहे. हे आणि हे कशासाठी करायला लागलोय आपण? हा धान्याचा कोटा जो आहे तो गरीब लोकांना देता यावा यासाठी आपण, आणि हे अतिशय स्ट्रिक्टली करायला लागलोय आपण. आधार सीडिंग हंड्रेड पर्सेंट करायला लागलेलो आहे. जे लोक श्रीमंत आहेत त्यांचं धान्य काढून घ्यायला लागलेलो आहे. आजच माझे पिंपरी चिंचवड महापालिका, पुणे महापालिका, सगळ्या नगरपालिका, सगळ्या महापालिका, सगळ्या government offices, cooperative department, semi government offices आणि खाजगी कार्यालय ह्यांना आमची पत्र गेलेली आहेत की तुमच्या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या याद्या आम्हाला द्या, ते ह्या योजनेसाठी पात्र नाहीत आणि आम्ही त्या सगळ्यांचं धान्य कमी करायला लागलो आहे आणि ते धान्य आपण गरीब लोकांना देणार आहे. जे सगळे लिकेजेस आहेत ते ह्या सिस्टीम मधले आपण थांबवायला लागलेलो आहोत आणि ते धान्य गरीबाला देण्यासाठी आपण एकदम तळमळीनं प्रयत्न करतोय. हे बोलण्यापुरतं किंवा तुम्हाला तुमची तात्पुरती सहानुभूती मिळवण्यापुरतं हे चाललेलं नाहीये. आपण ह्या सिस्टीम मध्ये आमूलाग्र बदल करवायला करायला लागलेलो आहोत. ह्या सिस्टीम मधनं आपण सगळे श्रीमंत काढतोय आणि जे गरीब पात्र लोक आहेत ते ह्याच्यामध्ये आपण ठेवायचा प्रयत्न करतोय. माझं असं म्हणणं आहे की मी मागेही सांगितलं होतं, आपल्या जर याद्या असतील, तालुका निहाय याद्या असू द्यात, तुम्ही मला द्या फोन नंबर आणि काय जो काय आहे डेटा तो माझ्याकडे द्या, मी त्या त्या तहसीलदाराला तिथं कॅम्प अरेंज करायला होतो प्रत्येक तहसीलमध्ये आणि तुम्हाला मी रेशन कार्ड द्यायची व्यवस्था करतो. ह्या ह्यापेक्षा अजून काय मदत हवी आहे माझ्याकडून?
एक एक अजून एक ऍड करायचं सर मला की आमची जी नाती आहेत ती रक्तानी बनलेली नाहीयेत. म्हणजे गुरुचेला परंपरा जी आहे तिथं ही प्रेमापोटी बनलेली नाती आहेत. तिथं कुठेही व्हॅलिडेशन तुम्हाला नात्यांचं करता येणार नाही की हे वडील आहे ते आई आहेत. तुमच्या वर्गामध्ये इथं जनरली असं होतं की गुरु म्हणून जे असतील ते मातृस्थानी किंवा पितृस्थानी असतील, तर ही नाती कुठेतरी रिकग्नाइज करून त्यांना कुटुंबाचा हेड म्हणून गुरुला आणि त्याच्यानंतर त्यांचे शिष्य जे असतील त्यांना त्यांचे मग ते घरातले कुटुंबीय जे असतील, असं तुम्ही काही करण्याचा मानस तुमचा आहे का?
एक लक्षात ठेवा, रेशन कार्ड देताना हे म्हणजे हा विषय बघायची मला काहीच गरज नाहीये. म्हणजे स्त्री आहे, पुरुष आहे, हे आहे, ते आहे, त्याला पोट आहे ना, त्याला अन्न लागतं ना, हे कळालं बस झालं ना.
सरकारी अधिकारी आम्हाला पोटापेक्षा डॉक्युमेंट्स मागतात.
नाही नाही गरज नाहीये त्याची. मी हे स्पष्ट सांगतो आणि माझ्या पाचही जिल्ह्यामध्ये तुम्ही मला आजही मी सांगतो की तुम्ही मला यादी द्या, यादी द्या, मी ते पूर्ण प्रश्न तुमचा आठ दहा दिवसामध्ये मार्गी लावतो. तुम्ही त्याची ते ते माझ्यावर सोडा तुम्ही.